मध्ये अशोक म्हणजे तुझं PR training घेत होता, काय प्रकारे आपल्याला कळेल अशोक?
नाही, काय आहे, अशोक सरांचा एक्सपिरियन्स खूप असल्यामुळे, माझी लीड म्हणून पहिली मालिका असल्यामुळे अशोक बिंग अ जेंटलमॅन माझी PR training घेत होता की काय बोलावं, काय नाही, काय बोलू शकतो, काय काय, हे सगळं त्यांनी खूप जेन्युइनली मला सांगितलंय आणि त्याच लाईन्सवर आम्ही बोलतोय.
हा,
येस येस, दोन वाक्य जास्त बोललीस तू.
<laughs>
कट करा, कट करा. हे मला प्रोटीन शेकची रेसिपी ऐकायला आवडेल, मला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना.
मलाही.
अरे यार, ते मी हिला लिस्ट दाखवली होती एकदम. अरे यार, ते आता नको ना.
अरे
नाही नाही, खूप कमाल रेसिपी आहे आणि ते त्यांनी प्रीमिक्स
म्हणजे कारण फिटनेस
खूप ड्रायफ्रुट्स आणि असे सगळे आयटम आहेत त्याच्यात.
हो का? नाही, पण प्लीज सांग ना की आवडेलही प्रेक्षकांना.
हा, पण एवढ्या ह्यानं नाही, पण हा, लव्ह एट फर्स्ट साईट झालेला आहे. हा, आणि प्रेमात पण पडलेलो आहे आणि पण त्याचं ते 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 वय.
बर
येस.
क्वालिटी कंटेंट गया.
यार, काय सुरू कर, मी लावते फेक BTS लावते.
तर आमची मालिका येते तुझ्यासाठी तुझ्या संग, तुला कसं वाटतंय आणि प्रोमो बघून तुला कसं वाटतंय?
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अरे एक नंबर वाटतंय. म्हणजे मला असं झालेलं की अरे अशोक कबड्डी खेळतो, म्हणजे कधी ऐकलं नव्हतं.
अशोक खूप चांगली कबड्डी खेळतो.
हा, एक मिनिट, तुम्हाला असं झालं असेल की हे काय चाललंय, तर अशोक आणि अनुष्का माझ्यासोबत आहेत, म्हणजेच वैदेही आणि तेजा माझ्यासोबत आहेत.
हा, हे बघा अनुष्का.
निमित्त खूप खास आहे, सन मराठीवर एक नवी कोरी मालिका येते आणि त्याच मालिकेमध्ये एक फ्रेश जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणजेच अभिनेता Ashok phaldesai आणि अभिनेत्री Anushka gite माझ्यासोबत आहेत. ही मालिका 14 जुलैपासून दररोज रात्री 9:30 वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता झालं
तर
तर
सगळं फॉर्मल बोलणं झालेलं आहे. मला सांगा, कसा होता नाशिक ते पुणे? आता आपण पुण्यात बाय the way आम्ही शूट करतोय, तर नाशिक टू पुणे प्रवास कसा होता?
खूपच इंटरेस्टिंग प्रवास होता नाशिक ते पुणे, कारण आम्ही फक्त झोपा काढल्या आहेत पहाटेपासनं. आम्ही गेले, हो,
कारण एक तर रात्री उशिरा पॅकअप झालं, म्हणजे 12 वाजता पॅकअप झालं, घरी जाईपर्यंत 1-1:30, झोपेपर्यंत 2 आणि लगेच 4ला उठून 5ला निघायचं होतं, त्यामुळे <clears throat> खडतर प्रवास झालेला आहे.
गेले 4-5 दिवस आम्ही आमच्या डान्स परफॉर्मन्सची खूप जय्यत तयारी करत होतो
<laughs> हो,
अच्छा, ओके,
एव्हरी नाईट. सो ती सगळी उरलेली झोप आम्ही आज नाशिक ते पुणे या प्रवासात भरून काढलेली आहे.
रस्ता जरा अजून चांगला असता तर अजून चांगली झोप लागली असती.
आपण सांगूया त्यांना.
<laughs>
<laughs> बरं, पण मला असं कळलंय, नाही माईक, मला असं कळलंय की मध्ये अशोक म्हणजे तुझं PR training घेत होता, काय प्रकारे आपल्याला कळेल अशोक?
नाही, काय आहे, अशोक सरांचा एक्सपिरियन्स खूप असल्यामुळे, माझी लीड म्हणून पहिली मालिका असल्यामुळे अशोक बिंग अ जेंटलमॅन माझी PR training घेत होता की काय बोलावं, काय नाही, काय बोलू शकतो, काय काय हे सगळं त्यांनी खूप जेन्युइनली मला सांगितलंय आणि त्याच लाईन्सवर आम्ही बोलतोय, बरोबर?
हा,
येस येस, दोन वाक्य जास्त बोललीस तू.
<laughs>
कट करा, कट करा. बरं, पण मग तू काय असं प्रिपेअर होतीस का? पण एक्झॅक्ट तुला अशी काय भीती वाटत होती की अरे मीडिया आता काय प्रश्न विचारणार आहे किंवा एक्झॅक्ट काय बोलायचं, असं काही होतं का तुला?
असं
तिचं ठरलेलं आहे बाई.
नाही नाही, काय आहे, मी खूप बोलबच्चन आहे, मी खूप बोलते.
वा
मला फक्त एवढीच काळजी होती की मी काही उगाच जास्त बोलू नये म्हणून फक्त त्याला मी ठेवलं की काही एक्स्ट्रा झालं की पटकन गप करायचं मला.
वा, खरंय. ओके, तर आता आपण सिरियलच्या रिलेटेड बोलूयात. तर अनुष्का, मी तुझी प्रोफाईल चेक करत होते, तर बायोमध्ये आहे की तू जिम्नॅस्टिक प्लेअर आहेस. सो म्हणजे असं एक असतं ना की वाव, आपण ज्या क्षेत्रामध्ये काय म्हणतात त्याला, आपण शिक्षण घेतलेलं आहे, लहानपणापासून आपण ते खेळतोय जिम्नॅस्टिक, तर त्याच रिलेटेड आपल्याला एक भूमिका करायला मिळणार आहे आणि तेही लीड करायला मिळणार आहे. सो एक खूपच सुखद असेल ना हे सरप्राईज तुझ्यासाठी. सो काय होतं ते सांग.
सुखद तर होतं डेफिनेटली, चॅलेंजिंगही होतं, कारण अशोक पहिले थोडीफार कबड्डी खेळलेला होता, मी अजिबात खेळले नव्हते. पण माझ्या नेचरमध्ये स्पोर्ट्स असल्यामुळे मी जिमनॅस्ट होते, मी कराटे करायचे, मी स्विमिंग करायचे, मी डान्सर आहे. सो मला कुठलंही बॉडी मुवमेंट रिलेटेड कुठली ॲक्टिव्हिटी मला करायला ॲज अ चॅलेंज खूप आवडते. सो ऑडिशनसाठी पण मी प्रो कबड्डीचे व्हिडिओज वगैरे बघून गेले होते, 2-3 स्टेप का होईना असं कॉपी करून गेले होते. आणि त्यानंतर आम्हाला ॲक्च्युली कबड्डीचं प्रशिक्षण घेता आलं नाशिकमध्ये जेव्हा आम्ही गेलो. आम्ही रोज प्रॅक्टिस करायचो. तिथल्या प्रॉपर कबड्डी प्लेयर्स आहेत ज्या नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या, काय खेळतात पोरी, त्यांच्याकडनं शिकणं वॉज सो इन्स्पायरिंग. आणि लकीली तेव्हा कबड्डीच्या मॅचेस चालू होत्या मुलींच्या नाशिकमध्ये आणि त्या आम्ही जाऊन बघितल्या, आम्ही त्या एन्जॉय केल्या, फायनल सेमीफायनल्स
वा,
आणि त्याच त्यांच्या ग्राउंडवर आम्ही प्रोमो शूट केलाय.
सगळं पूर्ण प्रोसेस.
ओ सई,
हो
सो टचवूड काय ते होतं
हा,
हो,
माहीत नाही, पण त्याच ग्राउंडवर त्याच त्यांच्या सेटअपमध्ये आम्ही आमचा प्रोमो शूट
हा, आणि
क्या बात.
केला.
तेच प्लेयर त्यांनाच घेऊन.
ओ, हे सरप्राईज आहे है
येस,
हो,
ना?
हो, खूप कमाल पोरी आहेत त्या, खूप कमाल खेळतात आणि त्या आमच्यासोबत आता कुठे ना कुठेतरी काम करताना दिसतील तुम्हाला.
हा, एपिसोडमध्ये पण आहेत ते आता
आम्ही त्यांना
हो, वा वा.
कबड्डीपट्टू.
सो हा चॅलेंज पण होता माझ्यासाठी, पण तेवढंच मी ती प्रोसेस एन्जॉय केली आणि खरंच खूप इन्स्पायरिंग आहे त्यांच्याकडनं हे शिकणं. एक नवीन आर्टफॉर्म मला माझ्या प्रोजेक्ट थ्रू शिकता येतोय आणि कुठे ना कुठेतरी ती बॉडी लँग्वेज पण एक स्पोर्ट्स पर्सनची उतरते तुमच्या अंगात जेव्हा तुम्ही हे सगळं करता. सो ओव्हरऑल खूप खूप मजेशीर होतं.
त्याच्यामुळे तुला असा प्रश्नच नसेल ना की अरे विचार करून सांगते किंवा अरे थांब थांब थांब, लगेचच तुझ्याकडनं होकार आला असेल ना?
लगेचच म्हणजे त्यांच्याकडनं होकार याची वाट बघत होते मी.
वा.
खरं तर मी एका पायावर तयार होते.
हा.
आम्ही खरं तर हिरोईन म्हणजे मला वाटतं 4-5 महिने हिरोईन शोधत होतो. बरेच ऑडिशन्स घेतले, बऱ्याच मुली येऊन गेल्या, त्यांच्यासोबत ऑडिशन शूट करत होतो मी, इम्प्रोव्हायझेशन आणि हे असं असं. मनासारखी लीड हिरोईन सापडत नव्हती. आणि एक दिवस <laughs>
एक दिवस आला, याला कॉल येतो दुपारी लुक टेस्ट साठी एका मुलीसोबत, आणि हा असा आपला आला होता 4-4:30 वाजता, अजून एक मुलगी.
मला हा लुक टेस्टसाठी आणि सेम, अरे अजून एक मुलगी, चला अजून एक मुलगी आता <laughs> असं या झोनमध्ये.
वा.
आणि मी गेलो ऑफिसला, पोतडीच्या ऑफिसला गेलो आणि ही तिथे बसली होती. तर भेटलो भेटलो, हाय हॅलो झालं असं असं. तर मी म्हटलं एक इम्प्रोव्हायझेशन करूया आपण माझ्यासोबत. हो करूया. आणि माझं ठरलं होतं, कारण मला मला
त्याला पाठ होतं सगळं.
सवय झालेली.
सगळं पाठ होतं, कारण एवढ्या मला वाटतं 7-8 मुलींसोबत मी इम्प्रोव्हायझेशन केलं होतं ते.
हा.
तर ही मी म्हटलं चला आता, हां मी हिला ओळखत नव्हतो एकतर.
हा.
हां तर मग येस इम्प्रोव्हायझेशन केलं आणि खरोखर सांगतो कमाल ऑडिशन तिने त्यावेळेला दिलं होतं.
वा.
असं झालं की आईच्या गावात सापडले आपल्याला, असे लुक गेले आमचे सगळ्यांचे, टाक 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 सगळे होते ते प्रोड्युसर आणि हे सगळे डिरेक्टर वगैरे. आणि मग ही गेली सगळं हे करून, ठीक आहे कळवतो आम्ही. लगेच तिथल्या तिथं फोन झाले चॅनलसोबत, हे ते आपल्याला सापडलेली आहे, आपण आता हे करूया वगैरे या झोनमध्ये.
हा. वा.
आणि मी पण असं खुश होतो की यार खूप चांगली पर्सनॅलिटी असलेली अभिनेत्री चांगली आणि म्हणजे दिसते एक स्पोर्ट्स पर्सन, सो त्याच्यात मी खुश होतो की यास आपल्याला सापडली. आणि मग तो म्हणतो ना आपण खूप वेळ गेला शोधण्यात, पण तो वेळ महत्वाचा होता आणि तिच्या आयुष्यात ते होती भूमिका, त्यामुळे येस ती लकी आहे.
ते मला ते आता गाणं कुठलं आठवलं माहित नाहीये.
लकी लकी.
मला आता गाणं कुठलं आठवलं माहितीये का? मराठीत एक गाणं आहे ना, ही सुरेखा आपल्याला सापडलेली आहे, तर मला गाणं आठवलं, ही अनुष्का आपल्याला सापडलेली आहे.
हो. आणि म्हणतात ना अज्ञानात सुख असतं, मला हे काहीच माहित नव्हतं.
हा.
त्याने मला खूप नंतर सांगितलं की जर मला माहित असतं, जर मला माहित आपली ओळख असती तर मी तुला त्या क्षणी सांगितलं असतं की तू डन आहेस.
हा.
पण
वा.
म्हणून मे बी माझ्यासाठी खूप गोष्टी पणाला लागलेल्या होत्या त्या ऑडिशनच्या वेळेस. मला काहीच कल्पना नव्हती की हे असं एवढं झालंय. सो मी खूप इनोसेंट माइंडनी ती दिली होती ऑडिशन.
पण ते
आणि
कारण ते पात्र जे आहे ते खूप मजेशीर आणि चॅलेंजिंग आहे, म्हणून मला वाटतं एवढे महिने लागले त्या पात्रासाठी. कारण त्या मुलींमध्ये स्पार्क आहे, तेवढीच ती रांगडी आहे, तेवढीच ती कणखर आहे, स्वतःच्या मताला ठाम आहे, तेवढीच हळवी, सगळ्याच कबड्डीपटू आहे तो झोन म्हणजे काय म्हणू आपण, एक ड्रीम कॅरेक्टर असतो ना तो, तसा तो एक कॅरेक्टर आहे.
स्पार्क आहे. ऑल इन वन आहे.
आणि हा
नाही, डेफिनेटली ड्रीम कॅरेक्टर जे तो म्हणतोय, I think माझ्या खूप जवळपास जाणारी वैदेही आहे. ती आजच्या काळातली ह्या जनरेशनची मुलगी आहे. ती खूप जास्त व्हॅल्यूज, एथिक्स, सेल्फ इंडिपेंडंट आहे. तिला कोणाचीच गरज नाही, ती कोणावरही अवलंबून नाही आहे कुठल्याही गोष्टीसाठी आणि तिला अन्याय अजिबात सहन होत नाही. ती तिथल्या तिथे तोडीस तोड जबाब देते. आणि ह्या सगळ्यामधून इवन तेजासारखं कॅरेक्टर तिच्या समोर आलं तरी ती त्याला नाकाला नाक टिचून त्याला टशन देते आणि तेच बघायला I think ऑडियन्सला आपल्या खूप आवडणार आहे.
वा, मजा आहे.
म्हणून मलाही खूप खूप जास्त इंटरेस्टिंग वाटलं हे कॅरेक्टर माझ्या वाटेला येणं.
बरं, मला असं विचारायचं आहे अशोक, तुझ्या आता ही दुसरी तिसरी मालिका असेल ना लीड म्हणून?
पाचवी.
पाचवी? माझा अभ्यास कमी पडलाय, सॉरी. पाचवी मालिका आहे आणि तू पहिलीच लीड करतेस. मग जसं मगाशी आम्ही ऐकलं ना की PR training होतं, तसं काही झालंय का? कारण लीड म्हटलं ना की खूपच एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, खूप तास बाकीच्या आपल्या सहकलाकारांपेक्षा लीडना खूप जास्त काम करावं लागतं, ठीक आहे, जबाबदारी पण असते. तर ह्या सगळ्याचं कधी तू काही सल्ले the less का की बघा असं असतं लीडसाठी काय वगैरे, असं काही प्रिपेअर राहा वगैरे?
हा,
अशोक खूप सल्ले देतो, पण ते माझ्यासाठी खूप खूप बेनिफिशियल ठरतं. लीड म्हणून नाही, पण डेफिनेटली कलाकार म्हणून जितकं जेन्युइनली तो त्याचे क्लोज देतो तितक्याच जेन्युइनली तो माझ्या क्लोजलाही उभा असतो.
कामाच्या बाबतीत. हा,
आणि परवाचीच गोष्ट असेल काहीतरी, आम्ही शूट करत होतो आणि तेव्हा त्यांनी मला खूप ह्याच्या, अगं एवढी घाई का, थोडंसं काहीतरी स्टे दे, काहीतरी फर्म राहा. आणि असे को ॲक्टर मिळणं आजकाल खूप कठीण असतं. खूप बेनिफिशियल ठरतं ते माझ्यासाठी, माझ्या कॅरेक्टरसाठी. सो डेफिनेटली खूप सल्ले देतो. कुठले एक्सेप्ट करायचे, एक्सेप्ट नाही करायचे ते माझ्यावर आहे, बट प्लीज असेच सल्ले देत राहा.
वा. पण आता तू मगातपासून मी ऐकते की तू हिला सल्ले देतोस, तर असं झालंय का की अनुष्काने पण तुला काही सल्ले दिलेत?
मी देईन त्याला सल्ले की त्यांनी जरा फोटो व्हिडिओ जास्त काढावे. ओव्हरऑलच त्याला काही फार इंटरेस्ट नाही आहे या सगळ्यात आणि मला खूप आहे. सो मी एक पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये त्याला एकदम टेक सॅवी करून टाकणार आहे सोशल मीडिया आणि या सगळ्या बाबतीत.
वा,
तेवढाच सल्ला आहे मला त्याला सध्या तरी.
छान छान. तर आता स्पोर्ट्स म्हटलं की त्याच्या बरोबरीच ना फिटनेस पण येतो. हा, तुम्ही दोघं किती फिटनेस प्रेमी आहात? मी तुझं बघितलंय की तू स्टोरीज वगैरे मी बघत होते की तू पोस्ट करत होतास फिटनेस. तुझं कसं आहे? तुम्ही दोघांनी याबद्दल सांगा की किती, आता कलाकार म्हटलं की खूप बिझी स्केड्यूल असतं म्हणा, झोपेचं किंवा काहीच एक टायमिंग फिक्स नसतं आपलं, पण तरी सुद्धा एक्सरसाइज वर्कआउट हा मस्ट असतो. तुम्ही आणि प्लस डाएट या गोष्टी तुम्ही किती फॉलो करताय आणि आता तर कराव्याच लागणार आहेत?
मी खरं तर <clears throat> नाशिकला एक महिना आधी शिफ्ट झालो होतो शूटिंग सुरू व्हायच्या आधी, कारण मला असं रुटीन लागतं मला जरा, त्यामुळे रुटीन सेट व्हायला मी नाशिकला शिफ्ट झालो आणि लगेच जिम लावली, सगळं सुरू केलं माझं माझं, आणि नंतर ही आली वगैरे. तर मग हिनं पण आता तिथे जिम लावलेली आहे खरं तर, पण आता झालं होतंय असं की एकतर सगळं आउटडोअरचं शूट असल्यामुळे अर्ली मॉर्निंग शूट असतं, म्हणजे 7ला सेटवर रोल करायला लागतं, 6ला पोचायला लागतं आणि रात्री मग 10-11 वाजतात. सो ह्याच्यामध्ये थोडंसं मिसमॅच आत्ता सुरुवातीचे दिवस असल्यामुळे आणि पाऊस त्यातमध्ये थांबायला लागतं, असं सगळंच सगळंच चालू आहे. त्यामुळे आत्ता थोडंसं जरा 19-20 होत आहे, हिला पण वेळ मिळत नाहीये. मी आठवड्यातनं एक 3 दिवस किंवा 4 दिवस असा जातो, कारण वेळ मिळतो तसा. पण येस, फिटनेस महत्वाचा आहेच, मी हे खूप <laughs> वेळा सांगितलेलं आहे. डाएट होतं बऱ्यापैकी, बऱ्या म्हणजे कधी कधी आउटडोअरला असेल आणि तिथं सोय नसेल काही गोष्टींची तर ते होत नाही, पण आपल्या आपल्या गोष्टी आम्ही कॅरी करतो. भूक लागली तर आम्ही मग डाएटवालेच हे नको हे नको असं आम्ही मागवतो तिथल्या तिथे. सो
या प्रोजेक्टच्या आधी मी अजिबात फिटनेस, डाएट, कारण माझं शेड्यूलच इतकं हेवी असायचं. पण ह्या प्रोजेक्टपासून मी खूप सिरियसली गोष्टी सुरू केल्या आहेत ओव्हरऑलच. तर आम्ही एकमेकांना खूप ट्राय करतो इन्स्पायर करायला प्रत्येक गोष्टीसाठी. सो इवन अगदी छोटी गोष्ट जरी रात्री लेट होत असेल, काय असेल, मी सॅलड मागवलं तर मी 2 मागवणार की आम्ही दोघं काहीतरी चिकन खाऊ, काहीतरी खाऊ, किंवा प्रोटीन इंटेक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता जरा साऊंड व्हायला लागल्या आहेत
मनावर घेत.
मी सकाळी घेऊन येतो माझा प्रोटीन शेक,
माझ्यासाठी.
हा,
तर ही मध्येच एक
आणि मी तो प्रॉपर ढापते कारण खूप कमाल रेसिपी आहे त्याची.
वा,
सो आम्ही खूप प्रयत्न, आणि ओव्हरऑल आमचा शो खूप स्पोर्टी असल्यामुळे, आमचे कॅरेक्टर स्पोर्टी असल्यामुळे सेटवर पण कुठे ना कुठेतरी रोज आमचं तेवढं होतं एक्झर्शन. पण आम्ही काळजी घेऊ की आता अजून एक रुटीन सेट झालं की अजून कितपत लेवलला आम्हाला ते मेंटेन करता येईल.
हे मला प्रोटीन शेकची रेसिपी ऐकायला आवडेल, मला म्हणजे आपल्या प्रेक्षकांना.
<laughs> अरे यार ते मी हिला लिस्ट दाखवली होती एकदम.
मलाही.
अरे यार ते आता नको ना. <laughs>
<laughs> नाही नाही, खूप कमाल रेसिपी आहे आणि ते त्यांनी प्रीमिक्स,
अरे म्हणजे कारण फिटनेस
खूप ड्रायफ्रुट्स आणि असं सगळे आयटम आहेत त्याच्यात.
हो का? नाही पण प्लीज सांग ना की आवडेलही प्रेक्षकांना,
आता ही म्हणजे
अशोकडे एक स्क्रीनशॉट आहे ज्यावर ही सिक्रेट रेसिपी लिहिलेली आहे.
जे आता आम्ही रिव्हल केलेले आहे.
हा, मिल गया, मिल गया.
काय केलंय, म्हणजे एक मी पावडर तयार केलेली आहे, म्हणजे त्याची म्हणजे त्यात चिया सीड्स आहेत 100 ग्राम, काजू आहेत, शेंगदाणे आहेत, मकाणे आहेत, टरबूजच्या बिया आहेत, अक्रोड आहेत, बदाम आहेत, तीळ आहेत, जवस आहे, नाचणी आहे, वेलदोडे आहेत, मिल्क पावडर आहे थोडीशी, खडी साखर आहेत, ओट्स आहेत, शतावरी, अश्वगंधा, सफेद मुसळी, अशा सगळंच एक पावडर तयार केलेली आहे.
अच्छा.
हां, मग ती पाणी घ्यायचं, मी दुधात तर घेत नाही, पाणी घ्यायचं, ती पावडर त्याच्यात एक 4, 7-8 चमचे टाकायचे आणि एक्स्ट्रा मी थोडेसे बदाम टाकतो, काजू टाकतो आणि ड्रायफ्रुट्स एक्स्ट्रा थोडेसे टाकतो आणि माझी प्रोटीन पावडर, सो असं ते त्याच्यात टाकतो आणि एक प्रॉपर माझा शेक तयार होतो, प्रोटीन शेक.
आणि मी पहिल्यांदा टेस्ट केला, मी त्याला विचारलं की ओरिओ मिल्कशेक आहे का हा, आणि तो बोलला नाही, प्रोटीन, म्हणजे माझा प्रोटीन शेक आहे आणि खूप कमाल लागतो, खूप कमाल लागतो.
वा, मी डेफिनेटली ट्राय करीन आणि तुला सांगेनच.
हां, मग <laughs> प्रॉपर तुला रेसिपी देईन मी नंतर.
काय नक्की नक्की मला आवडेल. आणि खरंच प्रेक्षक आजकाल प्रत्येक जणच फिटनेस प्रेमी होतोय, तर त्याच्यासाठी मला वाटतं ही रेसिपी खूप छान आहे.
हो,
तर मगाशी मी ऐकलं की लव्ह ॲट फर्स्ट साईट असं थोडंफार तुझं कॅरेक्टर आहे. हा प्रश्न कॉमन मध्ये आहे, प्रत्येकालाच ना, एक कॉलेजमध्ये असेल किंवा अगदी या या एजमध्ये सुद्धा एक असतं साधारण लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणा किंवा काहीतरी क्रश असतो, असं मला तुमच्या दोघांकडनं ऐकायचं आहे. असं काही होतं किंवा तू आता तुझ्यासाठी तुझ्या संग, हो हो, तुझ्यासाठी तुझ्या संग तू जसं हिला म्हणतोयस मालिकेमध्ये, तसं तू कोणाला म्हणालेली आहेस का?
रिअल लाईफ.
किंवा असं काही आहे का, अरे मला हा आवडतोय पण मी अजून बोलले नाही, किंवा असं काही का?
तो ते पहिल्या प्रेमाचं म्हणतेस तेव्हा तर त्या त्या काळात तर आम्ही एवढे लाजाळू आणि हे होतो, तर ते कॉन्फिडन्सच नव्हता का की आम्हाला कोणतरी हो म्हणेल किंवा मग ते मनातलं प्रेम ते मनातच होतं. हे कॉलेज टाईम आणि हे सांगतो मी तुला. सो एवढ्या कॉन्फिडन्सनी तुझ्यासाठी तुझ्या संग म्हणायला तो तेजच लागतो मग. हां, पण एवढ्या ह्यानं नाही, पण हां, लव्ह एट फर्स्ट साईट झालेला आहे. हां, आणि प्रेमात पण पडलेलो आहे आणि पण त्याचं ते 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 वय.
बरं,
येस,
I think माझ्या शाळेतली मुलं एकदम बेसिक होती, त्यामुळे माझं प्रेम नेहमीच पिक्चर आणि वेबसिरीज आणि मालिकांमधला आपला हिरो त्यापर्यंतच सीमित होतं. बट I think मी ती सगळी हाऊसमौज, मे बी तो एक्सपिरियन्स जो मी मिस आउट केला तो आता या मालिके थ्रू, तेजा थ्रू, तेजाच्या फिलिंग्स थ्रू एक्सपिरियन्स करते. आणि ते एक मुलगी म्हणून ते सगळं हाऊसमौज करून घेणं is very fun for me सध्या, आणि त्याचा जितका मला आस्वाद घेता येईल तितका मी घेते.
ओके, चला शेवटचे दोन प्रश्न आपण घेऊया. नाशिकमध्ये शूट होतंय सगळं, तर एक कसं असतं ना की आपण ज्या एरियात राहतोय किंवा वेगवेगळ्या लोकेशन्सना आपण इतर वेळी पण फिरत असतो, तर तिथलं ना एक स्पेशल असं एक फूड असतं. आता नाशिक फूड असतं, तर नाशिक म्हटलं की एक नाशिकची मिसळ, त्याच्यात सुद्धा खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं काय काय मिळत असतं. तर तुम्ही नाशिकची मिसळ ट्राय केली आहे का?
मी केली आहे नाशिकची मिसळ, पण मी एवढा मिसळ प्रेमी नाही आहे.
ओके.
हां, सो मी ट्राय केली आहे तिथे जाऊन. हो, ठीक होती.
कुठली आवडली पण?
माझ्यासाठी म्हणतोय ना, प्रत्येकाला आवडत असं नाही, पण येस.
हो.
सगळे नाशिककर अटॅक करायच्या आधीच मी सांगते की अजून चान्स नाही मिळाला आहे आम्हाला जाऊन ट्राय, मला तरी जाऊन ट्राय करायला, त्यांनी केली असेल. बट मी साधना मिसळ आणि चिकूची वाडी वगैरे या सगळ्या गोष्टी ऐकल्या आहेत आणि आम्ही लवकरच जसा वेळ मिळेल.
हां, म्हणजे कदाचित मी हे खाल्ली असेल, करेक्ट मिसळ खाल्ली नसेल कदाचित.
करेक्ट मिसळ खाल्ली नसेल.
हां, आता हे जे म्हणतेस तिथे जाऊन मग ट्राय करायला हरकत नाही.
आम्ही खाऊ आणि तुम्हाला नक्की कळवू.
Yes, thank you so much आणि ऑल the best. काय पुन्हा एकदा प्रेक्षकांना अपील करा.
आम्ही खूप मेहनत घेतली आहे या प्रोजेक्ट मागे. वैदेही तेजा यांची जोडी आणि त्यांच्यातला स्पार्क, त्यांच्यातल्या होणाऱ्या गमती जमती हे सगळं बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे. सो
हो, मी दुसऱ्यांदा काम करतोय सन मराठीवर, याचा मला खूप आनंद आहे. आणि परत पोतडीसोबत काम करतोय, पोतडी एंटरटेनमेंटसोबत मी एक मालिका केली आहे, त्याच प्रोडक्शनासोबत परत एकदा काम करतोय. परत मोठी टीम आहे, विनोद लवेकर आहेत, विकास पाटील लिहित आहेत, चिन्मय मांडलेकरांची स्टोरी आहे. सो असे दिग्गज सोबत आहेत, मोठमोठे कलाकार आहेत. सो मेहनत तर घेतली आहे सगळ्यांनीच आणि मला खात्री आहे तुम्हाला एपिसोड्स नक्की आवडतील. तर प्लीज बघा आणि आम्हाला प्रतिक्रिया द्या सोशल मीडियावर किंवा कधी भेटलो तर नक्की कळवा आणि बघत राहा तुझ्यासाठी तुझ्या संग, रोज रात्री 9:30 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
तुझ्यासाठी 14 जुलैपासून
येस.
हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला Yes, bye.
फॉलो करा.